नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. व्हिडिओला लाईक करायचं राहू द्या, कॉमेंट करायचं राहू द्या, सगळं राहू द्या, अगोदर हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, कारण तुमच्या एका न एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्ही कन्फ्यूज झाला आहात, यंदा 5 श्रावणी सोमवार आहेत का 4 आहेत? कारण बरेच जण सांगतायत की 5 श्रावणी सोमवार आहेत आणि बरेच जण म्हणतायत की 4 आहेत, पण नक्की खरे किती श्रावणी सोमवार आलेले आहेत? तर ते अगदी म्हणजे मी तुम्हाला कसं काय कशा प्रकारे व्यवस्थित आणि जे सोमवार आहेत तर कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हो, जर तुम्ही खूपच कन्फ्युजन झालात, हे असं म्हणतंय ते तसं म्हणतंय, तर शेवटी काय आपल्या आपल्या घराण्यामध्ये आपल्या कुळामध्ये ज्या गोष्टी केल्या जातात, ज्या गोष्टींचं पालन केलं जातं, आपल्या घरातील जी वडीलधारी मोठी मंडळी ज्या गोष्टी पाळतायत तेच आपण करायचं असतं. कारण तुमचं झालं माझं झालं, लग्न झाल्यानंतर आपल्या कुळामध्ये आपल्या कुटुंबामध्ये ज्या गोष्टी फॉलो केल्या जातात, मोठी मंडळी ज्या गोष्टी सांगतात त्याचं पालन करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे लग्न झाल्यानंतर, आणि याचा आपल्यालाच लाभ होतो. आणि आपण आपल्या घरचं सोडायचं, आपल्या घरातील सांगणाऱ्या मोठ्या मंडळींचं सोडायचं आणि जिथे आपण ऐकतो यूट्यूबवर किंवा गुगलवर वाचतोय ते करायचं, तर असं अजिबात करू नका, याच्यामुळे आपलंच नुकसान आहे. याचा अर्थ काय की आपल्या घराण्यातील गोष्टींना, आपल्या कुळातील मोठ्या मंडळींना आपण मान देत नाही आहोत, असं नका करू. आपल्या घरातील जी मोठी मंडळी सांगतात ते त्याला प्रथम प्राधान्य द्या आणि त्याच्यानंतर मग तुम्ही दुसरं हे करू शकता. किंवा तुम्हाला जर वाटलं की हो हे बरोबर आहे तर आपल्या घरातील मंडळींना सांगा, त्यांना ते जर पटलं, ते जर हो म्हटले तर ते करा, किंवा तुमच्या घरातील व्यक्ती जे सांगतात त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे स्वतः मी पाळते, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे की आपलं लग्न झाल्यानंतर प्रथम कर्तव्य असतं सासरच्या घरच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या पुढे चालू ठेवणं. तर आता सगळ्यात अगोदर बघा, आपल्याकडे मराठी महिना कधी चालू होतो आणि कधी संपतो. तर अमावस्या झाली की त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याकडे मराठी महिना चालू होतो आणि जेव्हा पुढची अमावस्या येत असते तर त्या अमावस्येच्या आदल्या दिवशी जो मराठी महिना अगोदरचा चालू आहे तो संपतो, मग दुसऱ्या दिवशी अमावस्या असते आणि परत अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी जो पुढचा मराठी महिना आहे तो चालू होतो. आलं क्लिअर, लक्षात आलं? म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी मराठी महिना चालू होतो आणि पुढच्या अमावस्येच्या आदल्या दिवशी आपल्याकडे मराठी महिना संपतो. हे क्लिअर झालं. मग आता 2024 मध्ये यंदा 5 ऑगस्ट 2024 रोजी श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. म्हणजे 4 ऑगस्ट 2024 ला आहे अमावस्या आणि अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 ऑगस्ट 2024 ला श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. आणि ज्या दिवशी श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे त्याच दिवशी श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आलेला आहे.
म्हणजे 5 ऑगस्ट 2024ला आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि या दिवशी शिवामूठ आहे तांदूळ. पहिल्या सोमवारी तांदूळ शिवामूठ अर्पण करायचे आहे. दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे 12 ऑगस्ट 2024 रोजी आणि या दिवशी शिवामूठ आहे तीळ. आता श्रावण महिन्याची सुरुवात तर 5 ऑगस्ट 2024ला होत आहे, पण श्रावण महिन्याची समाप्ती म्हणजे श्रावण महिना हा 1 सप्टेंबर 2024ला संपत आहे. 2 सप्टेंबर 2024ला आहे अमावस्या. 2 आणि 3 तारखेला दोन्हीही दिवस अमावस्या आहे, पण 1 सप्टेंबरला रविवार आलेला आहे, त्या दिवशी संपत आहे आपला श्रावण महिना. म्हणजे 2 तारखेला अमावस्या, अमावस्येच्या आदल्या दिवशी आपला श्रावण महिना संपत आहे. तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे 19 ऑगस्ट 2024 रोजी आणि या दिवशी नारळी पौर्णिमा आहे, म्हणजेच या दिवशी रक्षाबंधन साजरं केलं जाणार आहे. आणि या दिवशी शिवामूठ जी आहे ती आहे मुगाची. तिसऱ्या श्रावणी सोमवारी मुगाची शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. आणि चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे 26 ऑगस्ट 2024 रोजी आणि या दिवशी आहे श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणजे श्रीकृष्ण जयंती आणि या दिवशी जन्माष्टमीचा उपवास सुद्धा आपल्याला धरायचा आहे. आणि या दिवशीची जी शिवामूठ आहे ती आहे जव म्हणजे जवस. या दिवशी जव आपल्याला शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत. मग आता 5 ऑगस्टला श्रावण महिना सुरू झाला, 1 सप्टेंबरला श्रावण महिना संपला. मग या कालावधीमध्ये फक्त 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत. 5 ऑगस्ट, 12 ऑगस्ट, 19 ऑगस्ट आणि 26 ऑगस्ट हे 4 श्रावणी सोमवार यंदा 2024 मध्ये आलेले आहेत. कन्फ्यूज होऊ नका. बरेच जण आपण काय म्हणतोय की 2 तारखेचा जो श्रावणी सोमवार आहे तो सुद्धा धरला जाणार आहे, पण आपला जो श्रावण महिना आहे तो अमावस्येच्या आदल्या दिवशी 1 सप्टेंबरला संपलेला आहे. त्यामुळे 2 सप्टेंबरला पाचवा जो सोमवार आहे तो धरायचा नाहीये. पण मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुमच्या घरी पकडतायत तर तुम्ही पकडू शकता, पण यंदा 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत आणि तुम्हाला खूप कन्फ्युजन वाटत असेल तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपलं कॅलेंडर काढा, कॅलेंडरमध्ये बघा, कॅलेंडरमध्ये सुद्धा 4 श्रावणी सोमवार आहेत. त्याच्यामुळे 4 श्रावणी सोमवारचा उपवास करायचा आणि 4 श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.